अवकाळीने घेतला चिमुकलीचा बळी. जोरदार वादळ, सुसाट वाऱ्यासह शनिवारी झालेल्या अवकाळी पावसाने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यासह परिसरात धुमाकूळ घातला. त्यात शेतकऱ्यांच्या फळझाडांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पावसात वीज कोसळल्याने आठ वर्षीय कुमारी लावण्या हनुमंता माशाळे या बालिकेचा अंत झालाय. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे दुपारी तीनच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की गेल्या दोन दिवसात जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि उन्हाची तीव्रता अधिक असल्याने कोणत्याही क्षणी अवकाळी पाऊस येण्याची चिन्ह दिसत होते. शनिवारी दुपारनंतर आभाळात ढगांनी प्रचंड गाठी केल्याने अगदी सायंकाळसारखा अंधार जाणवत होता. त्यातच सुटलेला जोरदार वारा जणू सोसाट्याच्या वाऱ्याचं रौद्ररूप धारण करून वाहू लागला होता. जोरदार वादळ, वारे आणि विजाच्या कडकडाट अशातच शहरासह अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावांना अवकाळी पावसाने झोडपून काढले. त्याचवेळी दुपारी तीनच्या सुमारास मुस्ती येथे वीज कोसळून कुमारी लावण्या माशाळे ही आठ वर्षीय बालिका गंभीररित्या जखमी झाली. तिला उपचारासाठी खाजगी इस्पितळात नेण्यात आलं. तत्पूर्वी तिचा अंत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. कुमारी लावण्या मुंबईतील चेंबूर परिसरात हनुमान मंदिर एफ सी आय येथे तिच्या मात्या पित्यासह वास्तव्यास होती. तिच्या मावशीचे रविवारी एकवीस एप्रिल रोजी लग्न असल्याने आजोळी आली होती. ती त्याच्या घराच्या गच्चीवर चार ते सहा लेकरांसह खेळत होती. त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडल्याचे सांगण्यात आले.
माझं नाव शैलेश भीमाशंकर पाटील. आज मुस्ती गावमध्ये दुपारी तीन वाजता मुसळधार पाऊस पडला. त्यामध्ये वीज कडकडली. आमची भाचीची मुलगी लहान छोटी आठ वर्षाची होती, तिच्या अंगावरून वीज तडकडून गेली. आठ दहा लेकरं पण होते, त्यांना काय नाही झालं. ह्या मुलीला जागेवरून खाली पडली. तीन पंधरा मिनटानं लहान लेकरं खाली आले. सर्व आम्ही जण वर जाऊन बघितलो तर पोरगी बेशुद्ध होती. तिला आम्ही सोलापूर रुग्णालयामध्ये आणलो. तिथून त्यांनी पो इथं सिव्हिलमध्ये पाठवून दिलं.
किती वाजता झालं आहे?
तीन वाजता.
तीन वाजता. काय घरात वगैरे कार्यक्रम वगैरे काय होता?
हो, लग्नाचा कार्यक्रम होता तिच्या सख्या मावशीचा.